LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पाहुण्या रावळ्यांनाच तिकीट दिली जातात, पाहुण्या रावळ्यांनाच कारखाने दिले जातात, पाहुण्या रावळ्यांना शिक्षण संस्था दिल्या जातात. कधी नव्हते एक. मराठे कायम एकच आहेत. मराठ्यांनी कुठली चळवळ लढली या महाराष्ट्रामध्ये?
ऊस तोडणी कामगार ते प्राध्यापक आणि आता ओबीसीचा नवा चेहरा, कोण आहेत लक्ष्मण? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात 10 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आज अखेर त्यांचं उपोषण स्थगित केलं. सरकारच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी हा निर्णय घेतला. मात्र हे उपोषण स्थगित केलं असलं तरी आंदोलन सुरूच राहील हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. ओबीसी आरक्षण संरक्षणार्थ जालना जिल्ह्याच्या वडीगोद्री येथे उपोषणाने लक्ष्मण हाके हे ओबीसी नेते म्हणून पुढे आले. मराठा आरक्षणासाठी जालन्यातीलच अंतरवाली सराटी येथे आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला प्रतिवाद म्हणून त्यांच्या आंदोलनाकडे बघितलं जाऊ लागलं. विशेष म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके ज्या ठिकाणी उपोषणाला बसले तिथून अंतरवाली सराटी केवळ 4 किलोमीटर अंतरावर आहे. ओबीसीचा नवा चेहरा हाके कोण आहेत ते पाहू. लक्ष्मण हाके हे ओबीसी नेते असून ते धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात. ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूर या गावचे आहेत. 2003 साली त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयातून पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून 5 वर्ष नोकरीही केली. शिक्षणापूर्वी त्यांनी ऊस तोडणी कामगार म्हणून काम केलं आहे. 2021 मध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती केली होती. मात्र राज्य सरकार आपल्या कामात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप करत डिसेंबर 2023 मध्ये त्यांनी पदाचा राजीनामा दिला. विधानसभा निवडणुकीत सांगोला मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत शहाजी बापू पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. पुढे ऑगस्ट 2022 मध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीची साथ सोडत माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. 2019 मध्ये त्यांनी ओबीसी संघर्ष सेना नावाची संघटना स्थापन केली होती. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलने देखील केली. LOKKALAM NEWS.